नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्यावेळेस तुमच्या जीवनात खूप मोठे संकट आलेले असेल, तुमच्यासमोर फक्त दुःख आणि दुःखच दिसत असेल, त्यावेळेस तुमची कुठलीही समस्या असो, त्यावेळेस तुम्हाला रोज सकाळी व सायंकाळी 21 वेळा घोर कष्टोद्धरण स्तोत्र वाचून ओम द्राम चिरंजीवने नमः या श्री दत्त मंत्राचा एक माळ जप या स्तोत्राच्या अगोदर व नंतर करावा. 21 दिवसांत संकटमुक्तीचा मार्ग तुम्हाला नक्कीच मिळेल. घोर कष्टोद्धरण स्तोत्र. श्रीपाद श्रीवल्लभ त्वम सदैव श्री दत्तास्मां पाहि देवाधिदेव. भावग्राह्य क्लेशहारिंसु कीर्ते योरात कष्टदुद्धरास्मान्नमस्ते. त्वं नो माता त्वं पिता तोधिकत्स्वं त्राता योगक्षेमकृत्सद्गुरुत्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात कष्टदुद्धरास्मान्नमस्ते. पापं तापं व्याधि माधिं च दैन्यं भीतिक्लेशं त्वं हराशु त्वदन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्य जूते घोरात कष्टदुद्धरास्मान्नमस्ते. नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देव त्वं शरण्यो कहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात कष्टदुद्धरास्मान्नमस्ते. धर्मे प्रीतिं सन्मती देवभक्ती सत्संगाप्ती देही भुक्तिं च भुक्तिं भावासक्तिं चाखिलानंदमूर्ते घोरात कष्टदुद्धरास्मान्नमस्ते. श्लोकपंचकमेतद्यो लोकमंगलवर्धनं प्रपठ्यन्नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत. इति श्रीमद्वासुदेवानंद सरस्वतीकृत घोर कष्टोद्धरण स्तोत्रम संपूर्णम. स्वामी भक्तांनो, मी जे तुम्हाला हे घोर कष्टोद्धरण स्तोत्र म्हणून दाखवलेले आहे, हे तुम्हाला कुठेही गुगलवर सर्च केलं तरी तुम्हाला मिळून जाईल. त्याच्या PDFनुसार जर तुम्ही या स्तोत्राचे रोज 21 वेळा सकाळी आणि 21 वेळा संध्याकाळी जर तुम्ही पठन केले तर नक्कीच तुमची जी काही समस्या असेल त्या समस्येतून तुम्हाला काहीतरी मार्ग दिसेल, तुम्ही ती समस्या मुक्त झालेले असाल. स्वामी भक्तांनो, तुमच्यावर जर एखाद्या गोष्टीचा खोटा आरोप आलेला असेल तर त्या आरोपातून तुम्हाला मुक्त होण्यासाठी सुद्धा तुम्ही घोर कष्टोद्धरण स्तोत्र याचे पठन करून तुमच्या समस्येतून तुम्ही नक्कीच मुक्त होऊ शकता. श्री स्वामी समर्थ.